नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीस साली घरकुल मंजूर झालेल्या सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. घरकुल योजनेतील भाग दोनचे पैसे राज्य सरकार व केंद्र सरकारकडून मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ते वितरित करण्याचे आदेशसुद्धा शासन निर्णयाद्वारे देण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये नेमकी किती रक्कम, किती निधी मंजूर झालेला आहे आणि वितरित करण्यासंदर्भात आदेशाची नेमकी अपडेट काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजनेसंदर्भात चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ग्रामविकास विभाग महाराष्ट्र शासन यांच्या माध्यमातून एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयामध्ये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमाती उपयोजना अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये पहिल्या हप्त्याचा दुसऱ्या भागाचा उर्वरित केंद्र शासनाच्या हिस्स्याचा निधी व राज्य सरकारचा निधी वितरित करण्यासंदर्भात शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी केंद्र सरकारचा दोनशे एकवीस कोटी सत्तावन्न लाख छत्तीस हजार रुपये इतकं, त्याचबरोबर राज्य सरकारचा एकशे सत्तेचाळीस कोटी एकाहत्तर लाख सत्तावन्न हजार तीनशे तेहतीस इतका निधी वितरित करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन राज्य सरकारने या ठिकाणी जाहीर करून सर्व लाभार्थ्यांना महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. आणि या शासन निर्णयामध्ये त्यांनी महत्त्वाची बाबी अशा स्पष्ट केलेल्या आहेत की केंद्र शासनाचे संदर्भ क्रमांक एक येथील अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशान्वये प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अनुसूचित जमाती घटकांकरता दोन हजार चोवीस आणि पंचवीस या वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिस्स्याचा पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग सात हजार सेहेचाळीस लाख एवढा निधी वितरित केला जाणार आहे. सदर निधीस सेहेचाळीस हजार सहाशे सत्त्याण्णव पॉईंट तीनशे तेहतीस लाख एवढा निधी समरूप हिस्सा अनुज्ञ आहे. सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये पंचवीस झिरो पाच एकोणतीस ब्याण्णव या लेखा नुसार केंद्र शासनाचा हिस्सा सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट सहाशे चाळीस लाख व पंचवीस झिरो पाच ए एकशे अडतीस या लेखा शीर्षकाअंतर्गत राज्य शासनाचा एकतीस हजार नऊशे पंचवीस पॉईंट सातशे साठ लाख एवढा निधी उपलब्ध असल्याने केंद्र हिस्सा सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट चौसष्ट लाख व राज्याचा हिस्सा एकतीस हजार नऊशे पंचवीस पॉईंट शहात्तर लाख असा एकूण एकोणऐंशी हजार आठशे चौदा पॉईंट चाळीस लाख इतका निधी वितरित करण्यासंदर्भात महत्त्वाचा शासन निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण विभागातील अनुसूचित जमाती उपयोजना अंतर्गत दोन हजार चोवीस आणि पंचवीस यांच्यासाठी जो केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा जो निधी उपलब्ध करण्यासंदर्भात जो प्रयोजन किंवा नियोजन होता तो या ठिकाणी अंमलात आणण्यात आलेला आहे आणि अशा पद्धतीने भाग दोनचा निधी वितरित केलेला आहे. महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा अपडेट या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
लवकरच प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना दोन हजार चोवीस आणि पंचवीसचे घरकुल मंजूर झालेले आहेत त्यांना दुसऱ्या भागाचे पैसे लवकरच त्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटीद्वारे उपलब्ध करून सुद्धा दिले जाणार आहेत. महत्त्वाची माहिती असल्या कारणाने महाराष्ट्रातील सर्व लाभार्थ्यांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.